निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
शनिवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे कोकणगावला पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. संगमनेर तालुक्यातील कोकणगावला पूर परिस्थितीमुळे मोठं नुकसान भोगावं लागलंय. आमदार अमोल खताळ यांनी या भागाची पाहणी केली आहे. तात्काळ मदतीसाठी सूचना देखील दिल्या आहेत. पावसानं संगमनेर तालुक्यातील कोकणगाव, शिवापूर, मेंढवण आणि सावरगाव तळ परिसरात पूर सदृश्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. बंधाऱ्यांमधील ओव्हरफ्लोमुळं ओढ्यांच्या पाण्याने शेती पाण्याखाली गेली असून दोन शेतकऱ्यांच्या घरांच्या भिंती कोसळल्या आहेत. यामुळं शेतकरी आणि स्थानिक नागरिकांच्या संसारांना मोठा धक्का बसलाय. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी आमदार अमोल खताळ यांनी प्रत्यक्ष भेट देत प्रशासकीय अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामा करण्याचे व भरपाई मिळवून देण्याचे निर्देश आमदार अमोल खताळ यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव येथील संजय भोसले यांच्या घराची भिंत पावसानं कोसळली असल्याची माहिती आमदार अमोल खताळ यांना मिळताच त्यांनी तात्काळ कोकणगाव शिवापूर संजय भोसले यांच्या वस्तीवर अधिकाऱ्यांच्या समवेत भेट दिली. आमदार खताळ यांनी ओढ्याच्या पाण्यातून पायी जात पडलेल्या घराची पाहणी केली. याच परिसरातील अण्णासाहेब भोसले यांच्या कांद्याच्या पिकात बंधाऱ्याचे पाणी घुसलं असून त्यांचे पीक नष्ट झालं आहे. तसेच बाळूनाना साबळे यांच्या घराची भिंत पडली असल्यानं त्यांच्या कुटुंबावर संकट कोसळलंय. या पडलेल्या घराचा पंचनामा करून नुकसानग्रस्तांना कशी लवकरात लवकर मदत मिळवून देता येईल याबाबतचे निर्देश यावेळी आमदारांनी दिले आहेत. वडगाव पान ते माळेगाव हवेली या रस्त्यांवरील म्हसोबा ते माळेगाव मार्ग आणि अमृतेश्वर रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला असून स्थानिक ग्रामस्थांनी आमदार खताळ यांच्याकडे निवेदन देऊन अमृतेश्वर मंदिराकडे जात असणाऱ्या रस्त्यांची उंची वाढवण्याची मागणी केली. त्यावर आमदार खताळ यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना रस्त्याच्या कामाबाबत सूचना दिल्या. आमदार अमोल खताळ यांच्यासोबत संगमनेर उपविभागाचे प्रांताधिकारी अरुण उंडे, तहसीलदार धीरज मांजरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता श्याम मिसाळ, पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे, कोकणगावच्या सरपंच आशा जोंधळे, वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात, ग्रामपंचायत सदस्य सुमित काशीद, भाजपचे नेते हिरामन वायकर, घनश्याम भोसले, लक्ष्मण घोडे, भारत जोंधळे, रामेश्वर जोंधळे, बाळासाहेब जोंधळे, आदिनाथ पवार, महेश जोंधळे यांच्यासह कोकणगाव, शिवापूर, माळेगाव हवेली, वडगाव पान येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Kokangaon, Sangamner.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.